विद्यार्थी मित्रांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator या आपल्या मराठमोळ्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, बरेच विद्यार्थ्यांचे मेसेज तसेच कमेंट येत होता की जी पुणे महानगरपालिका एक्झाम झाली आणि ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालं आहे त्यांनी सिलेक्शन प्रक्रियेसाठी कोणकोणते डॉक्युमेंट आणायचे याबाबत खूप सारे विद्यार्थ्यांचे मेसेज आले आहेत. ते डाऊट क्लिअर करण्यासाठी आजचा व्हिडिओ मी घेऊन आलो आहोत. लक्षात घ्या, पुणे महानगरपालिकेच्या जर तुम्ही ऑफिशियल वेबसाईटवर जर गेला तर त्यांनी त्यांनी नमूद केलं आहे की लक्षात घ्या, ऑनलाईन फॉर्मची प्रत, मूळ कागदपत्रे व प्रमाणपत्रे व त्यांचे एक छायांकित प्रतीसह तसेच आपण ऑनलाईन भरलेल्या अर्जांच्या प्रतीसह खालील नमूद कागदपत्रे व प्रमाणपत्रासह समक्ष उपस्थित राहावे. आणि महत्त्वाचं, ज्या आरक्षित जागेकरिता अर्ज केला आहे त्या आरक्षणासाठी आवश्यक असलेली मूळ प्रमाणपत्रे सोबत आणणे आवश्यक आहेत. कागदपत्रे तपासण्याच्या वेळी अपूर्ण कागदपत्रे सादर केल्यास पुढील निवड प्रक्रियेसाठी उमेदवाराचा विचार केला जाणार नाही. तसेच याबाबत कोणतीही तक्रार अथवा सबब विचार घेतली जाणार नाही. सोबत आणावयाची मूळ कागदपत्रे त्यांनी दिले आहेत, बघून घ्या. अर्जदाराची माहिती बरोबर असल्याचे स्वयंघोषणापत्र, जेव्हा तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जातात तेव्हा ते स्वतः तुम्हाला एक कागद देतात, त्यावर तुम्हाला छाननी करायची राहते. जी लिस्ट दिली असते त्याप्रमाणे डॉक्युमेंट तुम्हाला लावायचे असतात. एस एस सी प्रमाणपत्र म्हणजे दहावीचं प्रमाणपत्र, सर्टिफिकेट, त्यांनी मार्कशीट म्हटलेलं नाही आहे तर सर्टिफिकेट म्हटलं आहे तर मार्क सर्टिफिकेट पाहिजे. वयाच्या पुरावासाठी एस एस सी प्रमाणपत्र चालेल, जन्मदाखला चालेल किंवा शाळा सोडल्याचा दाखला चालेल. त्यानंतर पदाची शैक्षणिक अर्हतेबाबत पुरावा, म्हणजे पद म्हणजे कोणतं, आपण सपोज डिग्री दाखवली असेल तर इंजिनिअरिंगचं गुणपत्रिका आणि प्रमाणपत्र तुमच्याकडे असलं पाहिजे. त्यानंतर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील असल्याबाबतचा पुरावा, जे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकात येतात, ई डब्ल्यू एसमध्ये येतात तर त्यांच्यासाठी ते सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. राखीव प्रवर्गातून निवड झालेल्या उमेदवारांची संबंधित प्रवर्गाचे जात प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. म्हणजेच काय की कास्ट सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. आपण जर ओबीसी असाल तर कास्ट सर्टिफिकेट पाहिजे. अज प्रवर्गासाठी जात वैधता प्रमाणपत्र आवश्यक असणार आहेत. त्यानंतर वैध नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र देखील आपल्याकडे पाहिजे. पात्र दिव्यांग व्यक्ती असल्याचा पुरावा पाहिजे आपल्याकडे. त्यानंतर पात्र माजी सैनिक असल्याचा पुरावा, ज्यांनी याच्यातून अप्लाय केला आहेत ना त्यांच्यासाठी, ज्यांनी जर दिव्यांगातून नाही भरलं त्यांच्यासाठी नको आहेत, ज्यांनी सैनिक याच्यातून नाही भरले तर त्यांच्यासाठी नाही, ज्यांनी भरला आहे त्यांसाठी फक्त. खेळाडूसाठीच्या आरक्षणासाठी पात्र असल्याचा पुरावा देखील मागितलेला आहे. त्यानंतर अनाथ आरक्षणासाठी पात्र असल्याचा पुरावा, राखीव महिला खेळाडू, दिव्यांग माजी सैनिक, अनाथ आरक्षणाचा दावा असल्यास अधिवास प्रमाणपत्र देखील गरजेचं आहे. विवाहित स्त्रियांच्या नावात बदल झाल्याचा पुरावा पाहिजे, नावात बदलाचा पुरावा, विवाह नोंदणी किंवा राजपत्र इत्यादी चालू शकेल. म्हणजे ज्या महिला आहेत त्यांचं जर नाव बदललेलं असेल तर त्यांनी त्याबाबतचा पुरावा देणं गरजेचं आहे. लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र, तुम्ही अधिकृतपणे जरी नेटवर सर्च केलं की लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र, तुम्हाला एक सर्टिफिकेट भेटून जाईल. त्यामध्ये फक्त माहिती भरायची आहे की मला एकापेक्षा अधिक किंवा दोनपेक्षा अधिक मला मुले नाही, हे सर्टिफिकेट तुम्हाला देणं गरजेचं असतं. त्यानंतर महाराष्ट्र राज्याचं अधिवासी असल्याचे प्रमाणपत्र म्हणजे डोमिसाईल सर्टिफिकेट, ते तुम्हाला कोणत्याही सेतू कार्यालयातून लगेचच उपलब्ध होऊन जाईल. त्यानंतर पदवीधर पदवीधारक अंशकालीन असल्याबाबतचे प्रमाणपत्र, त्यानंतर शासन निर्णयानुसार एम एस I T अथवा समकक्ष प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. त्यानंतर अनुभवाबाबतचा पुरावा कोणकोणता दिला आहे, अनुभव प्रमाणपत्र किंवा ह्या ज्या गोष्टी आहेत ते या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो दिलेल्या आहेत. त्यानंतर पुढे बघूयात. पुणे महानगरपालिकेस आवश्यक वाटल्यास अन्य पुराव्यांची पूर्तता करावी लागेल. उमेदवार जाहिरातीतील नमूद सर्व अर्थ धारण करीत असल्यास सिद्ध करणारा पुरावा दस्तऐवज देणे अर्जदाराची जबाबदारी असेल. वरील पुरावे पूर्तता न केल्यास निवड प्रक्रियेसाठी उमेदवाराच्या नावाचा विचार केला जाणार नाही, याची नोंद घ्यावी. संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यासाठी करण्यात आलेली यादी ही केवळ संभाव्य निवड प्रतीक्षा यादीच्या कक्षेतील असून उमेदवारांनी त्यांच्या निवड प्रतीक्षा यादीमध्ये समावेश झाला असे समजू नये. कागदपत्रांची तपासणी पूर्ण झाल्यानंतर अंतिम निवड प्रतीक्षा यादी अलाहिदा प्रसिद्ध करण्यात येईल. कागदपत्र तपासणीसाठी संबंधित उमेदवारांनी स्वखर्चाने उपस्थित राहायचे आहे. वरील प्रक्रियेबाबत काही प्रश्न निर्माण झाल्यास माननीय महापालिका आयुक्त यांचा निर्णय अंतिम व बंधनकारक राहील. तर विद्यार्थ्यांनो, या पद्धतीने आपण एकूण डॉक्युमेंट कोणकोणते हवेत हे सर्व बघितलेले आहेत. जर तुम्हाला आजच्या व्हिडिओची जर पी डी एफ पाहिजे असेल तर मी आपलं जे DnyanVandana Educator channel आहे त्यावर मी लगेचच शेअर करणार आहे, तर तुम्ही ते कृपया चॅनलला लगेचच जॉईन करून घ्या. आजचा व्हिडिओ जर उपयुक्त वाटला असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबत आहोत. Thank you.